मंडळी नमस्कार. शनिवार आहे आणि या निमित्तानं एक एकदम वेगळीच बातमी घेऊन मी तुमच्याकरता आलोय. ही बातमी आहे तुम्हाला, आम्हाला, सगळ्या पृथ्वीला ऊर्जा देणारा सूर्य हा लोप पावतो की काय अशा प्रकारची भीती निर्माण झाली आहे. कारण मंडळी, सूर्याचं निरीक्षण करणाऱ्या शास्त्रज्ञांना काही दिवसांपूर्वी एक गोष्ट सूर्यावर आढळली. ती म्हणजे सूर्याच्या पृष्ठभागावरचा एक भाग त्याच्यापासून तुटून काहीसा वेगळा झाला. अति प्रचंड असा उष्णतेचा तो गोळा होता. खरं तर दर दहा बारा वर्षांनी सूर्याच्या पृष्ठभागावर अशा प्रकारच्या काही घटना घडत असतात, पण यावेळचा हा भाग जरा जास्तच उष्णतेनं भरलेला आहे. त्यामुळे सूर्याचा अभ्यास करणाऱ्या आणि खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांना असं वाटतं की कदाचित त्याचा काही ना काही थेट परिणाम पृथ्वीच्या वातावरणावर होऊ शकतो. म्हणजे नेमकं काय होणार? सूर्य लोप पावणार का, किंवा सूर्याच्या उष्णतेतली तीव्रता कमी होणार का आणि त्याचा वातावरणावर काय परिणाम होणार? या अशा अनेक प्रश्नांची गर्दी माझ्या मनातही झाली, तुमच्याही मनात झाली असेल. आणि ही गर्दी दूर करायची असेल तर सोपा उपाय, news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या वेबसाईटवर किंवा यूट्यूब चॅनलवर गेल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सविस्तरपणे मिळेल की सूर्य खरंच झाकोळणार आहे का, काय होणार आहे सूर्याचं.